रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. महाड पोलादपूर मध्ये जोरदार पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. रायगडच्या महाड आणि पोलादमध्ये पूर तालुक्यामध्ये रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. काल दुपारनंतर विश्रांती घेतलेल्या पावसानं रात्री पुन्हा जोर धरला. त्यातच महाबळेश्वर इथं देखील जोरदार पाऊस कोसळतोय. त्यामुळे महाड पोलादपूर तालुक्यामध्ये सर्वत्रच पाणीच पाणी पाहायला मिळतंय. महाड शहराच्या काही भागामध्ये पावसाचं पाणी साचलेलं आहे. सावित्री नदीच्या पाण्याची पातळी देखील वाढलेली दिसतेय. रायगड जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट घोषित करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सर्व यंत्रणांना सज्ज राहण्यास सांगण्यात आलंय. महाड आणि पोलादपूर तालुक्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रायगडमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. महाड पोलादपूरमध्ये सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळतंय. नद्यांना पूर आलेला आहे आणि त्यामुळेच शाळांना सुट्टी देखील जारी करण्यात आली आहे. आज रायगडला रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे, त्यामुळेच नागरिकांना काळजी घेण्याचं, सतर्क राहण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, रायगडमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, आज रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. काय परिस्थिती आहे सध्या रायगडमधील?
सध्या बघितलं तर रायगड जिल्ह्यात महाड आणि पोलादपूर या दोन तालुक्यांमध्ये मात्र मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यातच महाबळेश्वर परिसरात जो घाटमाथ्याचा भाग आहे तिथं मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे महाड तालुक्यात आणि पोलादपूर तालुक्यामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ लागलेली आहे. आता सावित्री नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे मोठ्या प्रमाणात आणि त्यामुळे या महाड आणि पोलादपूर या दोन्ही तालुक्यातील शाळांना सुटी जाहीर करण्यात आलेली आहे. महाड शहर जे आहे पूरप्रवण क्षेत्रामध्ये आहे, त्यामुळे दस्तुरी नाका, नातेखिंड या परिसरात आता पाणी शिरायला लागलेलं आहे गांधारी नदीचं आणि कोणत्याही क्षणी महाडची जी सावित्री नदी आहे तिच्या पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढू शकते. सावित्री नदी ही इशारा पातळीपर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळे ती धोका पातळीपर्यंत पोहोचेपर्यंत सर्व यंत्रणांना सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत आणि जिल्हाधिकारी यांनी सतर्कतेचा इशारा म्हणून या दोन्ही तालुक्यातील शाळांना सुटी जाहीर केलेली आहे. मात्र जिल्ह्याच्या अन्य भागात पावसाचा तेवढा जोर म्हणावा तसा नाही, सर्वत्र दाट काळोख आहे. मात्र अधूनमधून पावसाच्या किरकोळ सरी कोसळतात. मात्र महाड पोलादपूरच्या पावसाच्या परिस्थितीवर संपूर्ण यंत्रणा लक्ष ठेवून आहे.
नक्कीच प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण हे दृश्य पाहतोय, महाड आणि पोलादपूरमध्ये जोरदार पाऊस बरसतोय आणि अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसतेय, कारण काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय. आजही रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे.
Zee 24 Taas.